हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी माझ्या गोड ताईंचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर इथे बघा काही जणांना साडी नेसायला खूप प्रॉब्लेम होतो. तर बघा अशा प्रकारे बघा गळ्याच्या वरती ती जी साडीचा आपण पदर घेतो तो वर येतो किंवा साडीमध्ये बघा कशी तरी नेसली का अशा प्रकारे त्यामध्ये पोट दिसतं. तर मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये साडी कशी नेसायची ते मी आज सांगणार आहे. तर इथे बघा मी हा पर्कल घातलेला आहे आणि तो बघा पर्कल कशा प्रकारे ज्या चुन्या येतात ना त्या पूर्ण मागे घ्यायच्या, पुढे घ्यायच्या नाही. आणि जी साडी असते ना जो पर्कल असतो तो पूर्ण असा बेंबीवर घ्यायचा. आता माझी थोडी हाईट कमी आहे, मला पर्कल थोडा मोठा होतो, तर इथे मी अशा प्रकारे तो फोल्ड करून घेत आहे बघा. आणि इथे माझी छोटी आहे ती काय मला हे करून देत नाही, मध्ये मध्ये येते. तर इथे बघा ही मी साडी घेतलेली आणि ही साडी तुम्हाला माहितीच असेल, सख्या बहिणी सख्या जावा ह्यांच्याकडनं ही साडी घेतलेली आहे मी. तर बघा अशा प्रकारे बघा मी इथे हे करते. तर बघा असं काही जण इकडनं सेंटरपासनं घेतात, तर सेंटरपासनं न घेता ते आपल्या एका कुशीमधनं घेतात. घ्यायची म्हणजे कशी बघा घ्यायची, मी इथे तुम्हाला दिसत असेल त्या प्रकारे असं गोल फिरवून घेतली की त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे इथे खोचायचं. आता साडी नेसणं हे सगळ्यांनाच जमतं, नाही जमत अशातली काही नवीन गोष्ट नाही, मी सगळ्यांना जमते. पण काही अशा पण जणी आहेत की त्यांना साडी नेसायला बिलकुल जमत नाही. माझ्याच घरामध्ये माझ्या दिराणीला अजिबात साडी घालायला जमत नाही. कुठलं कार्य असेल काय असेल तर मी माझी मोठी जाऊ किंवा मी तिला साडी घालते. तर अशा काही माझ्या बहिणी असतील तर त्यांना साडी जमत नाही. तर बघा त्यानंतर मी काय केलं की असं गोल राऊंड करून मी बघा इकडे हा पदर काढून घेत आहे. तर बघा तुमची जर हाईट कमी असेल तर पदर बघा थोडासा मोठाच काढायचा, म्हणजे आपला जो पायाचा गुडघा आहे ना त्याच्या खाली आला पाहिजे बघा अशा प्रकारे, शॉर्ट काढायचा नाही. जर तुम्ही पदरच शॉर्ट काढला तर त्याच्यामध्ये उंची खूप कमी दिसते. त्याच्यासाठी पदर नेहमी साडीचा काढताना थोडा लांबच काढायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आपली थोडी उंचीसुद्धा दिसून येते. बघा अशा प्रकारे काढून घ्यायचा पदर. आणि त्यानंतर बघा जे आपली मिरी आहे बघा मी दाखवते, तो ती अशा प्रकारे किनारी जी आहे ती अशा प्रकारे घेऊन पहिला आपल्या पोटाच्या इकडे ती किनार आहे ती अशी खोचून पहिला ठेवून द्यायची, म्हणजे जो आपला पदर आहे तो हलणार नाही. आपण जो पदराचा माप काढलेला आहे तो परफेक्ट इथे येणार आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे मी इथे मिरी घेतलेली आहे बघा.
अशा मिरी घ्यायची आहे आणि व्यवस्थित त्या अशा पकडून घ्यायच्या आहेत बघा. आणि त्यानंतर थोडासा हलवायचा पदर. त्याच्यानंतर जी आपण मिरी काढलेली आहे पदराची ती परफेक्ट त्याच लाईनमध्ये येते, म्हणजे आपल्याला इझी पडतो ते घ्यायला. आणि त्याच्यानंतर थोडंसं असं त्याच्यावरून हात फिरवून घ्यायचा, म्हणजे आपण जी मिऱ्या काढलेल्या आहेत ते त्यामध्ये व्यवस्थित येतील. त्यानंतर बघा मी पुन्हा खाली थोडी तशाच प्रकारे मिऱ्या करून घेत आहे, म्हणजे आपल्या मिऱ्या व्यवस्थित इथे आल्या पाहिजेत. बघा अशा प्रकारे थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायच्या की कशा आपल्या मिऱ्या आलेल्या आहेत त्याच्यावर व्यवस्थित बघून घ्यायच्या. आता त्यानंतर बघा अशा प्रकारे पदर तिथे घ्यायचा खांद्यावर आणि त्यानंतर जिथे आपल्याला पिन लावायचे तिथे बघा व्यवस्थित पदर करून तिथे पिन आपल्याला लावून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे पदर काढल्यानंतर आपल्या साडीमध्ये आपली जी उंची आहे ती साडीमध्ये उंच दिसते, म्हणजे उंचीला ज्या बुटक्या असतील तर त्या थोडंसं जास्त पदर काढल्यामुळे थोडंसं उंच दिसतात. तर बघा मी तरी थोडीशी हाईटला कमीच आहे, त्याच्यासाठी मी पदर कधी पण अशाच प्रकारे काढते. आता इथे पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं की आपला मेन प्रॉब्लेम काय आहे की जो पदराची जी किनार आहे ती एकदम आपल्या खाकेकडे येते आणि एकदम मानेवर चढते. बघा अशा प्रकारे काही जण काय करतात, घेतात आणि डायरेक्ट इकडे कमरेच्या साईडला ती खोचून घेतात, तर त्याच्यामुळे ती अशा प्रकारे ती किनारी जी आहे ती येते. तर बघा इथे काय करायचं, थोडंसं खालच्या साईडला खेचून घ्यायचं. बघा मी कशा प्रकारे दाखवते. बघा खालच्या साईडला थोडं खेचून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बघा पोटाच्या साईडला व्यवस्थित फिटिंगला तो खेचून घेऊन बघा मी तुम्हाला दाखवते, व्यवस्थित खेचून घेऊन इथे असं खोचून ती किनार पोटावर घ्यायची आणि त्याच्यानंतर बघा थोडासा पदर खेचायचा आणि इकडे बघा हा ही जी की म्हणजे हा जो म्हणजे साडीचा जो किनार निघालेला आहे तो थोडासा खेचायचा. तुम्ही जेव्हा करतील तेव्हा तुम्हाला बरोबर समजेल. आणि तिकडे एक पिनअप करून घ्यायची, म्हणजे पिनअप जर केली तर बघा आपण कितीही खेचला तरी तो हलणार नाही. आणि आता बघा त्याचा एक लुक अलगच इथे झालेला आहे. त्यानंतर बघा ती किनार अशा प्रकारे खेचून घेऊन आपल्या पोटावरनं बघा अशा प्रकारे आपली जी बेंब असते तिकडे एक पिन लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्त पिनाचा वापर करायचा नाही. मी इथे फक्त मी दोनच तीनच पिनांचा वापर केलेला आहे. एक बघा पल्लूला लावला, एक छातीकडे बघा लावलेला आपण पदर सरकवा नाही, आणि एक इकडे आता लावलेला आहे, फक्त तीनच. त्यानंतर बघा आपले जे उरलेली साडी आहे त्यामध्ये बघा अशा प्रकारे पहिला मिऱ्या करून घ्यायच्यात. आता बघा काय करतात लेडीज काही की अशा प्रकारे घेतात मिऱ्या आणि अशा झाल्या की लगेच काय करतात, घेतील आणि अशा प्रकारे खोचायच्या. तर तसं खोचल्यानंतर तुमचा पोट दिसणारच आहे. बघा माझासुद्धा कसं आहे यामध्ये जसं काय मी प्रेग्नेंट आहे असं पोट इथे दिसत आहे. बघा तसं दिसतं की नाही सेम. तर बघा अशा प्रकारे जर तुम्ही मिऱ्या घेणार आणि खोचणार तर ते तसंच दिसणार आहे. तर त्यानंतर बघा ह्या ज्या आपल्या मिऱ्या आहेत त्या व्यवस्थित बघा अशा प्रकारे घ्यायच्या आहेत. आता ह्या कशा आपण खोचायच्या आहेत बघा, ज्या मिऱ्या आहेत ना त्या एकावर एक न ठेवता त्याच्यामध्ये थोडा थोडा गॅप ठेवून अशा थोड्याशा सरकवून घ्यायच्या बघा अशा प्रकारे. आणि अशा त्या इथे म्हणजे थोड्याशा सरकवायच्या, त्या एकावर एक न ठेवता त्या थोड्याशा अशा चपट्या करायच्या, सरकवायच्या आणि त्यानंतर त्या अशा प्रकारे खोचून घ्यायच्या. बघा मी इथे खोचलेली आहे बघा अशा प्रकारे. आणि आपण जे पोटाकडे जो एक्स्ट्राचा कपडा असतो मिऱ्याखाली तर तो बघा इकडनं अशा प्रकारे तो खेचायचा आणि बघा अशा प्रकारे इथे सेप देण्याचा प्रयत्न करायचा. बघा आता तुम्हाला बघा जर इथे एकदम टाईट लागत असेल तर तुम्ही टाईट हे खेचून घेऊन तिकडे त्याला थोडंसं पिलायचं आणि अशा प्रकारे तिकडे खोचून घ्यायची आहे साडी. तर आता इथे बघा बघा तर ह्याच्यामध्ये आता बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित साडी नेसली तेव्हा माझं पोट दिसतं का बघा, नाही दिसत. पण ज्यावेळेस आपण घाईघाईमध्ये घालतो आणि कशा पण मिऱ्या घेतो आणि त्या मिऱ्या खोचतो तर त्यानंतर आपलं पोट दिसणार आहेच. तर बघा इथे आपलं थोडंसं कमी पोट झालेलं आहे बघा अशा प्रकारे. बघा इथे मी तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर इथे बघा अशा प्रकारे थोड्याशा मिऱ्या हे करून घ्यायचं आणि त्यानंतर बघा ही जी किनार आहे तुम्हाला जर पोट असं दाखवायला आवडत नसेल तर तुम्ही असंच ठेवू शकतात आणि जर तुम्हाला म्हणजे अशी किनार आवडत असेल तर तुम्ही थोडीशी खाली करून ती अशा प्रकारे तुम्ही इथे खेचून हे करू सरकवून ती तशीच ठेवू शकता. तर मी तरी तसंच ठेवते. तर आता बघा इथे तुम्ही बघत असतील की माझ्या पोटामध्ये आता केवढा फरक पडलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पण थोडीशी मी मला असं स्वतःला वाटतं की थोडीशी मी बारीक दिसत आहे आणि उंच दिसत आहे. तर इथे बघा मी पूर्ण लुक केलेला आहे. तर साडी कशी नेसलेली आहे मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की लाईक करा. बाय.